एप्रिल 1853मध्ये Mumbai ठाणे रेल्वे सुरू झाली तेव्हा उद्घाटन झालेल्या स्टेशनपैकी एक स्टेशन म्हणजे भायखळा. सर्वात आधी संपूर्ण लाकडी बांधकाम असलेलं हे स्थानक होतं. 1857मध्ये नंतर दगडाचं बांधकाम केलं गेलं आणि 1891मध्ये त्याचं सध्याचं स्टेशन अस्तित्वात आलं. पण आता परत त्याचं रिनोव्हेशन झालं आहे आणि खूप मोठे मोठे बदल झालेत.
आसनगावला जाणारी जलद
एकतर खूप मोठं असं हे स्टेशन आहे आणि ह्या स्टेशनला बघा, ही दिसते तुम्हाला एक शेड दिसते आणि हे स्टेशनसुद्धा मला वाटतं हेरिटेज आहे.
घाटकोपर स्थानकांवर थांबेल.
हेरिटेज वास्तू म्हणून याचा उल्लेख होतो ह्या स्टेशनचा.
Arrives on platform number
आता कमीत कमी 150 वर्षापूर्वीचं हे स्टेशन आहे. आता ही बघा, ही आपण बघतोय इथे AC local आली आहे आणि हे सगळं लोखंडाचं आणि खूप जुन्या जमान्यातलं लोखंडाचा वापर केला गेला आहे ह्या स्टेशनमध्ये आणि सगळ्या सुविधा आहेत ह्या स्टेशनला. आणि ते म्हणजे भायखळा, मोठे मोठे पंखे लावलेले आहेत आणि आत्ता याचं रिनोव्हेशनसुद्धा झालेलं आहे. बघा, तुम्हाला दिसत असेल, इथे एक मोठा सरका ठेवला आहे पण तो पॅक करून ठेवलेला होता.
क्रमांक
आणि हे बघा, सगळं हे कमानींचं असं बांधकाम आहे, मोठे मोठे पंखे लावलेले आहेत, झुंबर लावलेले आहेत. आता हा बघा ना, असा पंखा मला वाटतं एक विटी स्टेशनला आहे. खूप मोठं असं अवाढव्य स्टेशन आहे आणि याचं आता पूर्ण रिनोव्हेशन झालेलं आहे. आता ही शेड बघा, मला वाटतं विटी ऑलमोस्ट एक दादर आणि त्याच्यानंतर हे भायखळा ह्या स्टेशनला शेड असेल, कारण ठाण्याला वगैरे सुद्धा तसं शेड नाही आहे. त्याच्यामुळे पावसामध्ये वगैरे खूप फायदा पडतो. हे एस्केलेटर लावलेले आहेत, सरकते जिने लावलेले आहेत, लिफ्ट आहे. आणि मी याचं टॉयलेटचा पण यूज केला, वॉशरूमचा. तर इथे इंग्लिश आणि इंडियन स्टाईल आणि हँडिकॅपसाठी वेगळे, असं प्रत्येकासाठी वेगवेगळी सुविधा केलेली आहे या टॉयलेटमध्ये. तर खूप छान असं स्टेशन आहे, बघण्यासारखं आहे खरंच. मी तर बोलतो टुरिस्ट लोकांना हे स्टेशनसुद्धा दाखवायला पाहिजे. आता स्टेशनच्या बाहेरचा परिसर बघायला मिळतोय. बघा, हे पूर्ण मोठे मोठे टॉवर आहेत.
प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वर आलेली
आता स्टेशनच्या बाहेरचा परिसर हा सरळ दिसतोय तो आंबेडकर रोड.
दादर, कुर्ला, घाटकोपर, मुलुंड, ठाणे थांबेल. 9:46 टिटवाळा, जाने वाली प्लॅटफॉर्म क्रमांक 1 पर आ रही है. ये लोकल दादर, कुर्ला, घाटकोपर, मुलुंड, ठाणे, टिटवाळ्याला जाणारी जलद लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 3 पर येईल. प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर येत आहे ही लोकल दादर, कुर्ला, घाटकोपर 1 आलेली लोकल 9:38 ठाण्याला जाणारी ही लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 1 पर आली हुई लोकल 9:38 आहे.
आता हा स्टेशनच्या बाहेर पडल्यानंतर लगेच एक बिल्डिंग लागते. ही सुद्धा खूप जुनी बिल्डिंग आहे मला वाटतं. आणि आधी इथे भाजी मंडई होती, खूप मोठी अशी भायखळ्याची भाजी मंडई होती इथे, पण आता ती हलवली गेली आहे आणि आता ते वाशीला शिफ्ट झाली आहे ती. आता हा बघा, हा बोर्ड दिसतोय ना, हा सरळ रस्ता जातो गेलं तर राणीची बाग, लालबाग, परळ, दादर, सायन, मुलुंड आणि ते थेट ठाणे. इंग्लिश एस आकार असणारा जो ब्रिज दिसतो तो जातो सात रस्त्याला. हा जो दिसतोय तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड. आता मी आलोय सुप्रसिद्ध अशा इराणी रेस्टॉरंट रिगल रेस्टॉरंटमध्ये. 1932 ह्या हॉटेलची स्थापना झाली आहे, म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात. भायखळ्याच्या भाजी आणि फुलांच्या बाजारपेठेत मध्यभागी अगदी भायखळा स्टेशनच्या शेजारीच हा इराणी कॅफे आहे. इकडे mutton patties, omelette pav, keema pav, bhurji, raspberry, ice cream, soda हे यांचं स्पेशल ड्रिंक आहे. ते इराण्यांच्याच हॉटेलमध्ये मिळतं. मावा केक आणि मस्का पाव, इराणी चहा आणि अजून तोच जुना लाकडी लूक आहे, टिकवूडचं फर्निचर, त्या गोल लाकडी खुर्च्या, जुनं रोमन घड्याळ, ते जुन्या जमान्यातले पंखे, जुनं शोकेस आणि आपल्याला अक्षरशः नॉस्टॅल्जिक व्हायला होतं. मी बघितलं ना, संपूर्ण Mumbai फिरली ना तर एक जन्म पूर्ण पडणार नाही, एवढी मोठी Mumbai आणि इतकी बघण्यासारखी ठिकाणं आहेत आणि जास्तीत जास्त ते हेरिटेज आहेत. कमीत कमी 2000 ते 2000 एपिसोड Mumbai वरच होतील. आणि हा इराणी चहा आहे ना, वेगळाच असतो. आता हे बघा, हे समोर दिसतोय ना, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड आणि समोर दिसतंय स्टेशन, भायखळा स्टेशन.
आता आपण आलोय संत सावतामाळी मार्गावर. त्याच्या एका बाजूला प्रसिद्ध असं Gloria church आहे आणि ही समोर एक बिल्डिंग दिसते, ही सुद्धा जुनी बिल्डिंग आहे मला वाटतं. आणि हा सगळा सरळ रोड जातो इथून थेट शिवडीपर्यंत, मला वाटतं तो संत सावतामाळी मार्ग आहे. इकडे ॲक्च्युली मिक्स कम्युनिटी आहे, पण जास्त मुस्लिम लोक आहेत. आणि हे बघा, हे दिसतंय ना ते Gloria church, खूप मोठा असं हे चर्च आहे. या चर्चला Our Lady of Glory Church Nossa Senhora de Gloria म्हणून त्याची ओळख आहे. आणि याला ही शाळासुद्धा आहे, कॉन्व्हेंट हायस्कूल आहे हे. त्या चर्चच्या परिसरामध्येच आहे. अगदी भायखळा स्टेशनच्या समोरच रोमन कॅथलिक चर्च आहे. 1632मध्ये mazgao टेकडीच्या पायथ्याशी पोर्तुगीजांनी हे चर्च बांधलं असा उल्लेख आहे. त्यावेळेचे mazgao बेटाचा मालक डिसुजा ई लिमा ह्या फॅमिलीने हे चर्च बांधायला पैसे दिले होते. जुनं चर्च 1911मध्ये पाडण्यात आलं आणि त्याच्या जागी सध्याचं चर्च 1912 1913मध्ये भायखळा इकडे बांधलं गेलं. खूप सुंदर असं बघण्यासारखं चर्च आहे. हा चर्च सुद्धा हेरिटेज वास्तूमध्ये येतं. आतल्या भागात ना जुन्या पद्धतीचं लाकडी बेंच आहे, त्याला लाकडी प्यू म्हणतात. आणि चर्चच्या बाहेर येशू ख्रिस्ताचा मोठा पुतळा आहे. आणि हे सगळं दगडी बांधकामामध्ये चर्च बांधलेलं आहे बघा, पूर्ण आपल्याला दिसतं ते. हा सरळ रस्ता जातो जे जे हॉस्पिटलला. आणि ही आहे बाई जेरबाई बाग. बाई जेरबाई आहे ना वाडिया, एक बाई जेरबाई वाडिया एक समाजसेविका होती. त्यांनी Mumbai त मध्यमवर्गीय पारशी लोकांसाठी आहे ना ही हाऊसिंग सोसायटीची स्थापना केली. त्यामध्ये भायखळ्याची जेरबाग आणि रुस्तम बाग आहे आणि ही आहे रुस्तम बाग. ही सुद्धा खूप मोठी कॉलनी आहे आणि 1924मध्ये ही बांधली गेलेली कॉलनी आहे. Mumbai च्या अगदी मध्यभागी इतकी शांत अशी ही वसाहत आहे. दोन्ही रस्त्याच्या दोन्ही बाजूला बघा झाडं आहेत, उंचच उंच. ही सुद्धा एक 100 एक वर्षापूर्वीची झाडं आहेत आणि बरोबर ह्या कॉलनीला 100 वर्ष झाली आहेत.
हा बघा, हा दिसतोय तो मला वाटतं ते रुस्तमजी आहेत त्यांचा पुतळा हे आहे, एक आयकॉन केलेलं आहे. आतमध्ये तर काही एंट्री देत नाहीत या बिल्डिंगमध्ये, म्हणजे या कॉलनीमध्ये आतमध्ये आपल्याला एंट्री देत नाहीत, काहीतरी ओळख वगैरे असावी लागते, म्हणून मी बाहेरूनच शूट केलेलं आहे. पण अगदी जुन्या जमान्यातलं बांधकाम आहे हे, सगळं स्टोनमधलं बांधकाम केलेलं आहे. हा बघा, हा 3 नंबर 126 168 नंबरची बस आहे. आणि हे जे मी सांगितलं ना 1924, ते बघा इथे कोरलेलं पण आहे या भिंतीवरती, 1924 सालची बिल्डिंग आहे. आणि ही दिसते ती फतेह मंजिल बिल्डिंग, ही समोर दिसते ती फतेह मंजिल. इथे खूप जुने जुने बंगले आहेत आणि ही मला वाटतं मशीद आहे एक. आता असंच आपण पुढे पुढे जाऊ, मला वाटतं ह्या सरळ रोडने आपण गेलो संत सावतामाळी मार्गाने तर उजवीकडे वळालो की mazgao येईल, dockyard road. हे बघा ना, इथे बऱ्याच जुन्या चाळी आहेत, ह्या सुद्धा कमीत कमी एक 100 एक वर्ष जुन्या चाळी आहेत त्या. आणि त्यावेळेला भायखळा म्हणजे असं खूप, आता जसं जुहू वगैरे एरिया आहे ना, त्यावेळेचा तसा हा भायखळा एरिया आहे, एकदम रिच लोकांचा. आता उंच उंच टॉवर दिसत आहेत. हा एक खूप जुना बंगला दिसतोय, अक्षरशः म्हणजे खूप जीर्ण अवस्थेत आहे आणि पूर्ण बंदच होता तो. आता हा सरळ रस्ता गेला इथून शिवडी घोडपदेवला, डावीकडे गेलो की शिवडी आणि घोडपदेव, आणि उजवीकडे mazgao dockyard road. खरंच मित्रांनो, कधी ना तुम्हाला जमलं ना आणि Mumbai त आलात तर अशा ह्या ज्या हिडन लोकेशन आहेत ना त्यांना तुम्ही भेट द्या. खरं तर महाराष्ट्र सरकारनं ना MTDCने हे हिडन जेम्स दाखवायला हवेत, पण लोकांना तेच गेटवे ऑफ इंडिया आणि गिरगाव चौपाटी, बाकी Mumbai त खूप ठिकाणं आहेत पाहण्यासारखी. आता सरळ बघा इथे खूप मोठा टॉवर आहे उंच असा.
तर हा इथे एक आपल्याला BSTचा बस स्टॉप दिसतोय. आणि आता इथून पुढे पुढे आपण आलो की हा सरळ रोड जाईल हार्बर लाईनला आणि ह्याच्या पुढे शिवडी आणि डावीकडे गेलो की मगाशी जसं म्हणालो तसं घोडपदेव आणि उजवीकडे आपण वळालो की mazgao VT station dockyard रोडला. तर असा एरिया आहे. मी तर ह्या एरियात पहिल्यांदाच येतो आहे आणि मला माहिती आहे तुम्ही म्हणाल की राणीची बाग दाखवली नाही वगैरे, पण हे भायखळ्याला एका भागात कव्हर करणं अशक्य आहे. तर राणीची बागेवरती कंप्लीट एक डेडिकेटेड एपिसोड बनवता येईल. तर ह्या पद्धतीने आता पुढच्या भागामध्ये mazgao मी दाखवायचा प्रयत्न करेन आणि भायखळा वेस्ट. तर तसं भायखळ्याचं भरपूर एक हे हिस्टॉरिकलच आहे भायखळा म्हणजे. तर असा हा माझा व्लॉगचा हे होता. तुम्हाला नक्की आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करा आपलाही चॅनल. मी असंच कंप्लीट माझा विचार आहे की कंप्लीट Mumbai एक्सप्लोअर करायचं. तर ह्या Mumbai मध्ये इतकी ठिकाणं आहेत, इतकी ठिकाणं आहेत ही म्हणजे आपल्याला माहितीच नाही आहेत. कमीत कमी जसं दादर, गिरगाव. आता गिरगावचा माझा एपिसोड आहे तो बघा तुम्ही. मी गिरगाव फक्त एक साईडच दाखवली, अजून कितीतरी गिरगावमध्ये चाळी आहेत आणि वगैरे दाखवण्यासारखं आहे. तर आता आपण चालत चालत आलो आहे. मी चालतोय, मी स्टेशनपासून जर चालत चालत निघालो तो आता मी इथून dockyard रोडला जाईन किंवा मग म्हातारपाखाडी एरियामध्ये जाईन. मी माझ्या लाईफमध्येच पहिल्यांदा ह्या एरियामध्ये आलेलो आहे, कधीच माझं फिरणं झालं नाही. तुम्ही कमेंटमध्ये कळवा की इथे किती लोक जे आपले प्रेक्षक आहेत ते इथे फिरून गेलेत किंवा ह्या एरियामध्ये त्यांनी वास्तव्य वगैरे केलं आहे. आपण ही ट्रेन दिसते हे बघा, ही चालली आहे कॉटन ग्रीनला आणि पुढे dockyard road स्टेशन. त्याचं सध्या असं चाललं आहे mazgao नाव करायचं, पण ठीक आहे. ही बघा, हे इंग्रजांनी बांधलेली ही रेल्वे आहे, ही जी सँडहर्स्ट रोडवरून येते आणि dockyard road आणि कॉटन ग्रीन. तर हा पेट्रोल पंप आहे, भारत पेट्रोलियमचा हा पेट्रोल पंप आहे.
आणि पुढे असं चालत चालत गेलो की हा जो हार्बर लाईनचा हा dockyard road चा हा ब्रिज दिसतो, हा सुद्धा कमीत कमी मला वाटतं एक 100 वर्ष जुना असा ब्रिज असेल. पूर्ण लोखंडी बांधकाम आहे आणि हे सगळं रिवेटिंग केलेलं काम आहे या ब्रिजचं. या भागात तसं कधी आपलं येणं होतच नाही मला तरी वाटतं. खूप कमी बघा ना, पब्लिक पण इकडे तेवढी दिसत नाही आहे त्या मानाने. मी पुढच्या भागामध्ये नक्की प्रयत्न करेन mazgao, म्हातारपाखाडी, भायखळा वेस्ट जो पूर्ण एरिया आहे, आगरीपाडा, महालक्ष्मी सात रस्ता दाखवण्याचा, आणि राणीच्या बागेवर एक डेडिकेटेड एपिसोडच होईल तिकडे त्या बाजूला, आणि घोडपदेव एरिया वगैरे दाखवण्याचा. तर अशा रीतीने हा व्लॉग संपवतोय. तुम्ही नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि तुमच्या कमेंट नक्की करा.